हिवाळा सुरू झाला की पालेभाज्यांची मार्केटमध्ये आवक वाढते आणि आपल्या घरात देखील सारख्या त्याच पालेभाज्या बनतात, पण एकाच प्रकारे त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण बघणार आहोत अगदी गावरान पद्धतीने अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात आणि खूप सारं साहित्य न वापरता अगदी झटपट बनणारी ही बेसनमेथी किंवा methibesan, काहीही म्हणा अप्रतिम चवीचं होतं,
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार
चमचमीत असं methibesan. तर हे methibesan बनवण्यासाठी इथे मी methichibhaji निवडून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. जास्त देठाचा भाग न घेता अशी पानं निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची. बरेच जण कट करून वापरतात, चिरून वापरतात, पण त्याने कडवटपणा येतो, त्यामुळे अशीच घेतली आहे. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि एक छोटा टोमॅटो घ्यायचा किंवा अर्धा घ्यायचा आणि तो देखील बारीक कट करून घेतला आहे. सात आठ लसूण पाकळ्या थोड्या ठेचून घेतल्या आहे आणि दोन तीन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहे. खूप छान चव लागते, अगदी कमी साहित्यात बनते पण खूप मस्त होते. गावरान ज्या भाज्या असतात त्यांची हीच खासियत असते, खूप कमी साहित्यात पण खूप चवदार होतात. तर आता कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी जिरेची फोडणी करायची, हिंग टाकायचा आणि यामध्ये आता हा ठेचलेला लसूण टाकायचा आणि लाल सुक्या मिरच्या टाकायच्या. अगदी खरपूस तळू द्यायच्या, मस्त खमंग अशी फोडणी होते. आणि मग यावरती हा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा, तो देखील छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फोडणी छान खमंग बसली की आपलं बेसन आणि कुठलीही भाजी अगदी छान खमंग होते. या भाजीमध्ये कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण खूप जास्त वापरायचं नाही, अगदी थोडासा टाकायचा आहे चवीपुरता. छान फोडणीमध्ये थोडासा परतवून घ्यायचा आणि आता यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो देखील छान गावरानच वापरलेला आहे, मस्त थोडासा पिकलेला आणि थोडा कच्चा आहे. आता हा देखील छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सॉफ्ट होण्यासाठी इथे पूर्ण भाजीच्या अंदाजाने मी मीठ टाकून घेतलं आहे. तुम्ही मीठ आत्ता जर अंदाज येत नसेल तर भाजी टाकल्यानंतर मीठ टाकलं तरी देखील चालणार आहे. आता हा टोमॅटो आणि कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत मध्यम आचेवरती छान परतून घ्यायचा आहे. आता इथे एक ते दोन मिनिटातच कांदा छान सॉफ्ट झाला आहे, टोमॅटो देखील सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. तर अर्धा छोटा चमचा इतकी हळद टाकली आहे आणि एक चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. आपण लाल सुक्या मिरच्या वापरल्या आहेत, त्या देखील लवंगी आहे, तिखट आहे, त्या अंदाजाने आपण मिरची टाकून घ्यायची आहे. तुमची भाजीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार हे ॲडजस्ट करून घ्यायचं. आता यामध्ये ही धुतलेली methi आहे ती टाकून घ्यायची आहे.
आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती ही थोडीशी परतून घ्यायची आहे. भाजी ही ताजी ताजी होती आणि लगेच धुतलेली होती, त्यामुळे भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे वरून एक्स्ट्रा पाणी ॲड करण्याची गरज पडत नाही. आता ही छान परतली गेली की तुम्ही बघू शकता लगेच श्रिंक होते, म्हणजे लगेच कमी होते, शिजून लगेच खाली बसली आहे. अर्धी कढई आपली भाजी होती आणि आता बघा किती झाली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करून ही दोन तीन मिनटं छान भाजी शिजू द्यायची आहे, पूर्णपणे शिजून घ्यायची आहे. आता भाजीचे इथे पाणी सुटलेलं आहे, पाणी झालं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी ॲड करत नाही. इथे एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, त्यातील थोडं थोडं बेसन आता ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम कमी आहे. आता इथे दोन चमचे इतकं बेसन मी अगोदर ॲड करून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्तही बेसनाचा वापर करायचा नाही, नाहीतर मेथीचा फ्लेवर आपल्याला समजत नाही, भाजीमध्ये मेथीची चव आली पाहिजे. आता आणखीन दोन चमचे बेसन मी आता टाकून घेत आहे. कमी वाटत आहे बेसन खूप म्हणून तर पुन्हा टाकून घेतलं आहे. आणि इथे पाण्याची आवश्यकता नव्हती, तुम्हाला वाटत असल्यास थोडासा पाण्याचा हपका किंवा शिपका मारू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी परफेक्ट झालं आहे. खूप जास्त बेसनही नाही आणि खूप जास्त मेथीही नाही. अर्धी वाटी इतकं बेसन मला यासाठी लागलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आणि चमच्याचं लागलेलं जे बॅटर आहे किंवा बेसन आहे ते आपण काढून घेऊ दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने. आता हे सगळं आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून छान चार ते पाच मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपली भाजीची जी कसर राहिली असेल शिजण्याची तीही शिजेल आणि बेसन देखील छान शिजल्या जाईल. तर या अगोदरही मी बऱ्याच भाज्यांच्या रेसिपी, gavranrecipe शेअर केलेल्या आहेत, त्या देखील नक्की चेक करा. खूप मस्त आणि सोप्या पद्धतीने आहे. तर इथे चार ते पाच मिनिटांनंतर मी झाकण उघडलं. अगोदर दोन मिनिटांनी एकदा हलवून दिलं होतं. अगदी परफेक्ट अशी आपली methi besan किंवा बेसनाची methi तयार झाली आहे. तर लगेच डिशमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायची. अगदी मस्त चमचमीत दिसत आहे, बघताच तोंडाला पाणी सुटतं. अशा या गावरान भाज्या खूप छान लागतात. अगदी खूप सारे मसाले न वापरता, खूप सारं दळण ग्रेव्ही वगैरे न करता अगदी झटपट होतात, खूप छान लागतात. नक्की बनवून बघा. या अगोदरही मी lasunimethi आणि मेथीच्या पुऱ्या वगैरे आणखीन बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहेत, त्या देखील नक्की चेक करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनवर आणि व्हिडिओच्या शेवटी देखील दिलेली आहे.
आता
आपली ही मस्त गावरान भाजी तयार आहे. तर गरमागरम बाजरीची भाकरी तर बनतेच, लगेच गरमागरम भाकरी टाकून घ्यायची. जी भाकरी तुम्हाला आवडत असेल, बाजरीची, ज्वारीची, नाचणीची, ती टाकून घ्या. अगदी मस्त भा-, भाजून घ्यायची. कशी टम्म फुगलेली आहे. तर चुलीवर नाही बनवली तरी गॅसवर देखील मस्त लागते. खरपूस भाजून घ्यायची, खूप मजा येते खायला. मग अशी सगळ्या बाजूंनी फ्लेमवरतीच भाजल्याने खूप छान स्मोकी फ्लेवर येतो. तर आता वाट न बघता लगेच प्लेटमध्ये भाकरी ठेवली आणि गावरान पद्धतीने मस्त भाकरीवरच भाजी टाकून घेतली आहे. सोबत कांदा घेतला आहे तोंडी लावण्यासाठी. तर एक बाईट लगेच तोडून बघू की कशी लागते ही आपली गावरान methi, methibesan, मेथीचा झुणका काहीही म्हणा, हीच मिरची तोंडी लावायला घ्यायची, खूप मस्त खमंग खरपूस लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जरा देखील आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आणखीन कुठल्या gavranrecipe तुम्हाला बघायला आवडतील हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशा मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यास पूजाज मॅजिक किचनला लगेच सबस्क्राईब करा. Bye bye.